नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला स्वयंपाकघरात अतिशय उपयुक्त अशा किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येक गृहिणीने लक्षात ठेवण्यासारखी टीप नंबर एक, आपल्या स्वयंपाकघरामध्ये किंवा आपल्या किचनमध्ये आपण दररोज खरकटी भांडी घासत असतो. तर ही भांडी घासण्यासाठी आपण घासणीचा वापर दररोज करत असतो. तर भांड्याची घासणी आठवड्यातून एकदा तरी गरम पाण्यात उकळवा, त्या पाण्यामध्ये भिजत घाला किंवा ती घासणी चांगली त्यामध्ये शिजवून घ्या किंवा शिजवा. यामुळे घासणीमधील जीवजंतू जे असतील तर ते मरून जातील व घासणीचा खराब वास देखील यामुळे येणार नाही किंवा खराब वास जर येत असेल तर तो निघून जाईल. तर तुम्ही पण तुमच्या किचनमध्ये किंवा स्वयंपाकघरामध्ये ही टीप नक्की फॉलो करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर दोन, इडली बनवताना तांदळाऐवजी जर तुम्ही रवा वापरणार असाल तर सकाळी उडीद डाळ भिजत घालून रात्री मिक्सरमध्ये बारीक करून घ्यावी. नंतर त्यामध्ये रवा मिक्स करून घ्यावा. नंतर त्यामध्ये रवा मिक्स करून पीठ आंबवण्यासाठी ठेवावे. यामुळे इडली छान मऊ व स्पॉन्जी अशी बनते. तर इडली बनवताना तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. अतिशय महत्त्वाची टीप नंबर तीन, स्वयंपाक करताना खूप सैल कपडे घालू नयेत आणि आगीपासून काही अंतर ठेवा. गॅस स्टोव्हच्या अगदी जवळ उभे राहू नये. तर प्रत्येक सुगरणीने व गृहिणीने स्वयंपाकघरात ही टीप फॉलो करा. टीप नंबर चार, मुठभर पुदिन्याची पाने एक लिटर पाण्यात उकळून दिवसातून तीन वेळा प्या. यामुळे पोटातील जळजळ शांत होते. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर पाच, जास्त लस्सी प्यायल्याने सांधेदुखीच्या तक्रारी होतात. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर सहा, कढीपत्त्याची पेस्ट करून त्यामध्ये खोबरेल तेल मिक्स करून किंवा घालून केसांना लावल्यास पांढरे केस मुळातूनच येणे बंद होते. प्रत्येक महिलेच्या कामी येईल अशी उपयुक्त टीप नंबर सात, कोणत्याही महागड्या साड्या परत परत धुवू नये. अनेकदा घालून खरंच जर साडी खराब झाली असेल तरच साडी धुवावी. जास्त धुतल्याने साड्या खराब होतात आणि साड्यांची शायनिंग देखील यामुळे कमी होते. तर तुमच्या पण साड्या व्यवस्थित राहण्यासाठी तुम्ही ही टीप फॉलो करू शकता. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर आठ, वजन कमी करण्यासाठी जिरे, ओवा, जवस हे समप्रमाणात घेऊन ते हलकेसे भाजून घ्या आणि त्याची पावडर करून ठेवा आणि हे रोज सकाळी उठल्याबरोबर कोमट पाण्यामध्ये एक चमचा घ्या. यामुळे वजन कमी व्हायला लागेल. तर तुमचे पण वजन कमी करण्यासाठी तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. अत्यंत उपयुक्त व अत्यंत खास टीप नंबर नऊ, ज्या महिलांची उंची कमी आहे किंवा बुटक्या स्त्रियांसाठी ही उपयुक्त व खास टीप.
ज्या महिलांची उंची कमी आहे त्यांनी संपूर्ण साडी किंवा ड्रेस एकाच रंगाची घाला. रुंद बॉर्डर असणाऱ्या साडी अजिबात घालू नका. ज्यांचं नवीनच लग्न झालं आहे किंवा नवीनच साडी घालायला शिकत असाल तर टीप नंबर दहा, जर तुम्ही नवशिके असाल तर म्हणजेच नवीन साडी घालायला शिकत आहात तर साडी घालण्यापूर्वी योग्य साईजचा शेपवेअर व पेटीकोट वापरावा. साधी सोपी पण अत्यंत महत्त्वाची व उपयुक्त अशी टीप नंबर अकरा, साडी घातल्यानंतर रंगीत पिनांचा वापर करा. निऱ्या व्यवस्थित पिनअप करा. अत्यंत उपयुक्त टीप नंबर बारा, साडी नेसताना योग्य फॅब्रिकची साडीची निवड करा. साडी नेसण्यापूर्वी चप्पल व सँडल घालून घ्या. आंब्यांचा सीझन चालू आहे. टीप नंबर तेरा, आमरस शिल्लक राहिल्यास त्यात नारळ, खवा आणि साखर घालून त्याच्या वड्या कराव्या. या वड्या चवीला अतिशय खास व छान लागतात. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर तेरा, काचेची भांडी कितीही धुतली तरी त्याच्यावर डाग दिसतात. म्हणून थोड्याशा पाण्यात चहापत्ती उकळून ते पाणी गाळून त्यामध्ये थोडेसे डिशवॉश मिक्स करून त्या पाण्याने काचेची भांडी अगदी नव्यासारखी चमकतात. तर तुमच्या पण घरातील काचेची भांडी छान चमकण्यासाठी ही टीप ट्राय करू शकता. अत्यंत उपयुक्त टीप नंबर पंधरा, डोक्यात कोंडा झाला असेल किंवा डोक्यामध्ये कोंड्यामुळे खाज येत असेल तर दह्यात काळी मिरी मिक्स करून केसांना लावा. अर्धा तास झाल्यावर डोके धुवा. यामुळे डोक्यातील खाज कमी होऊन कोंडा देखील कमी होईल. तर तुमच्या पण केसामध्ये कोंडा झाला असेल तर तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. टीप नंबर सोळा, गोड पदार्थ बनवताना गुळाचा वापर करावा. यामुळे मधुमेहाचा त्रास होत नाही. अत्यंत उपयुक्त व महत्त्वाची टीप नंबर सतरा, मेथीची उसळ खाल्ल्यास शौचास साफ होते. मेथी खाल्ल्याने संधिवात बरा होतो. हिरव्या मेथीची भाजी खावी, यामुळे जीवनसत्व मिळते. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर अठरा, ताप कमी होत नसेल तर गुळवेलाचा तुकडा ग्लासभर पाण्यामध्ये उकळला आणि पाणी अर्धे झाल्यावर कोमट चहासारखे प्या. यामुळे ताप लवकर बरा होईल. अत्यंत महत्त्वाची व उपयुक्त टीप नंबर एकोणीस, गरोदरपणात स्त्रीने केळीचे सेवन करणे आवश्यक असते. यामुळे मुलाची हाडे मजबूत होतात. प्रत्येक सुगरणीसाठी व गृहिणींसाठी अतिशय खास टीप नंबर वीस, हिरव्या मिरचीचा ठेचा बनवताना त्यात एक कच्चा टोमॅटो बारीक चिरून त्यामध्ये घालावा. यामुळे हिरव्या मिरचीचा ठेचा हा जास्त तिखट लागणार नाही. प्रत्येक सुगरणीसाठी भन्नाट टीप नंबर एकवीस, पोहे बनवताना जिरे मोहरी फोडणी देताना त्यामध्ये थोडीशी बडीशेप पण टाका. यामुळे पोहे चविष्ट होतात. टीप नंबर बावीस, हॉटेलसारखी बिर्याणी घरी बनवताना बिर्याणी सुटसुटीत होण्यासाठी शक्यतो जुना बासमती तांदूळ वापरावा.
तोही अख्खा असावा, त्यात अजिबात तुकडे नसावेत. यामुळे बिर्याणी छान मोकळी मोकळी होईल व ती सुट्टी सुट्टी अशी होते. साधी सोपी पण महत्त्वाची बिर्याणी बनवताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. प्रत्येक सुगरणीसाठी व गृहिणींसाठी अतिशय भन्नाट टीप नंबर तेवीस. ओल्या खोबऱ्याच्या वड्या बनवताना त्यात बीटचा तुकडा घालावा. यामुळे वड्यांना छान गुलाबी रंग येतो. व्हेजिटेरियन लोकांचं व्हेज मटण म्हणजे सोयाबीनची भाजी. टीप नंबर चोवीस. सोयाबीनची भाजी बनवताना सोयाबीनला मीठ लावून चोळावे व नंतर तेलात तळल्यास सोयाबीनची भाजी अतिशय टेस्टी व चविष्ट अशी लागते. अत्यंत महत्त्वाची व फायद्याची टीप नंबर पंचवीस. शिंक दाबल्यास आघात कवटीपासून मेंदूपर्यंत पोहोचू शकतो. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर सव्वीस. नेहमी चपाती हळूहळू चावून खा, त्यामुळे पोट आणि कमरेची चरबी कमी होईल. अत्यंत उपयुक्त व महत्त्वाची टीप नंबर सत्तावीस. केळ्यासोबत लस्सी कधीही पिऊ नये, यामुळे पोटदुखीची समस्या होते. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.